सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. गुरु दत्तात्रेय त्यांच्या 24 गुरूंकडून त्यांनी कोणता अनुग्रह घेतला याचे वर्णन यदुराजाला सांगत आहेत. आज पाहूया पुढील त्यांचे गुरु कोणते. गुरु दत्तात्रेय यदुराजाला म्हणतात की हे राजन, ज्ञानी पुरुषाने कधीही संग्रह करू नये, नाहीतर कुरर पक्षासारखी त्याची अवस्था होते. एकदा एक कुरर पक्षी एक मांसाचा तुकडा चोचीमध्ये धरून एका झाडावर बसलेला होता आणि तो तो मांसाचा तुकडा खातही नव्हता, फक्त त्याने तो संग्रह रूपाने आपल्या चोचीत पकडून ठेवलेला होता. त्याच झाडावरती नंतर एक बलवान असा पक्षी आला. त्या पक्षाने कुरर पक्षाच्या चोचीमधला तो मांसाचा तुकडा पाहिला. बराच वेळ त्या पक्षाने वाट पाहिली, पण कुरर पक्षी फक्त तो मांसाचा तुकडा चोचीत पकडून या फांदीवरून त्या फांदीवर जात असे. त्यावेळेस बलवान पक्षाला त्याची इच्छा अनावर झाली आणि तो मांसाचा तुकडा मला पाहिजे म्हणून त्याने कुरर पक्षाचा पाठलाग करणे सुरू केले. कुरर पक्षी आकाशामध्ये भ्रमण करून करून अगदी दमून गेला. शेवटी एक क्षण त्याने विचार केला की माझ्या चोचीमध्ये असलेला मांसाचा तुकडा हाच माझी दमछाक करत आहे, त्यापेक्षा तो टाकून दिलेला बरा. आणि त्या कुरर पक्षाने न तो मांसाचा तुकडा स्वतः खाल्ला आणि शेवटी तो असाच फेकून दिल्यानंतर त्या बलवान पक्षाचा भक्ष्य झाला. यावरून मी हे शिकलो की कुठल्याही गोष्टीचा संग्रह करणे हे योग्यासाठी अतिशय अपायकारक आहे. पुढील माझा गुरु आहे लहान बालक. लहान बालक हा माझा गुरु आहे कारण निर्व्याज आणि निष्पाप मन असते. इतर कशाचीही चिंता नाही, द्वेष नाही, मत्सर नाही, मान अपमान नाही. सगळ्यांपासून बालक हे दूर असते, आपल्या आपल्यातच रमून गेलेले असते. आणि हेच मी बालकाकडून शिकलो की आपल्या स्वत्वामध्ये रमून जाणे. राजन, पुढे ऐक, माझा पुढील गुरु आहे कुमारिका. एकदा एक कुमारिका तिला पाहण्यासाठी घरी पाहुणे येणार होते. घरामधील सर्व लोक नेमके त्याच वेळेस कामानिमित्त बाहेर गेले. ती नेमकी घरात एकटी असतानाच तिला पाहण्यासाठी मुलाकडील सर्व मंडळी आली. आता तिने दरवाजा मागूनच पाणी देऊन किंवा चहा पाणी देऊन त्यांचे स्वागत केले, परंतु नंतर त्यांच्या स्वयंपाकासाठी तांदूळ काढणे हे तिच्यासाठी भागच होते. तिच्या हातामध्ये बांगड्या होत्या.
आणि जर तांदूळ आपण काढले तर बांगड्यांचा आवाज बाहेर जाईल, मग आता काय करावे? म्हणून तिने शेवटी हातामधील सर्व बांगड्या उतरवल्या आणि फक्त एक एक बांगडी हातामध्ये ठेवली, तांदूळ काढले, स्वयंपाक केला आणि पडद्यामागूनच का होईना पण तिने आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार केला. म्हणजेच काय, तर यामधून मी असे शिकलो की दोन वस्तू दूर केल्या तरच शांती मिळते, कारण दोन वस्तू एकत्र आल्या की आवाज हा होणारच. म्हणून कुणातच राहायला नको. एकाकी संचार करणे हे केव्हाही उत्तम, कारण एकापेक्षा जास्त जण एकत्र आले की मतभेद आणि संघर्ष हा त्या ठिकाणी आलाच. त्यानंतर बाण तयार करणाऱ्या व्याधाला मी पाहिले. तो व्याध इतका एकाग्रता साधून काम करत असतो की त्याच्याजवळून एखाद्या राजाचा ताफा जरी गेला तरी तो विचलित होत नाही, कारण त्याची थोडी जरी एकाग्रता ढळली तर तो जे शस्त्र बनवतो आहे त्याची धार चुकते. म्हणून मी असे शिकलो की जप तप करताना, साधना करताना मनाची एकाग्रता ही त्या लोहारासारखी साधावी. त्याचबरोबर मी सर्पाकडून असे शिकलो की नेहमी एकाकी राहावे, आपली एक ठराविक जागा करावी, सदैव दक्ष असावे. आपला संचार एखाद्या ठिकाणावरून झाला आहे हे कोणाला कळूही देऊ नये. ज्या प्रकारे सर्प काट टाकतो तसाच देहसंगाचा त्याग करावा. त्याचबरोबर राजन, अजून एक तुला सांगतो की एक कोळी आपल्या हृदयातून काढलेल्या तंतूंना मुखाद्वारे पसरून त्यात क्रीडा करून पुन्हा त्यास आपल्याच शरीरात सामावून घेतो. त्याप्रमाणे परमेश्वर स्वतःपासून विश्व निर्माण करतो आणि परत ते स्वतःमध्येच सामावून घेतो. तसेच कोळी देखील जाळ्याची निर्मिती करतो आणि नाश पावल्यानंतर त्यास आपल्यातच सामावून घेतो आणि त्याबद्दल त्याच्या मनात अगदी निर्विकार भावना असते. आणि ही निर्विकारता मी कोळ्याकडून घेतली. त्यानंतर कुंभारीन माशी हा देखील माझा गुरु आहे. कारण हे राजन, कुंभारीन माशी मातीचं आधी घरटं बनवते आणि एक आळी पकडून त्या घरट्यामध्ये आणून ठेवते. जाता येता त्या आळीला ती कुंभारीन माशी दंश करते. ज्या वेळेस ते मातीच्या घरट्यातील आळी असते ती रात्रंदिवस त्या कुंभारीन माशीचाच विचार करते की ही माशी येऊन आता मला पुन्हा दंश करणार. रात्रंदिवस त्या कुंभारीन माशीचं ध्यान केल्यामुळे शेवटी त्या आळीचे रूपांतर पुन्हा कुंभारीन माशीमध्येच होते आणि ती एक दिवस कुंभारीन माशी बनूनच त्या घरट्यातून उडून निघून जाते. म्हणजेच काय, तर तुम्ही ज्या गोष्टीचे ध्यान कराल त्या ध्यानाप्रमाणे तुमच्यावरती परिणाम होणार.
मग हे राजन, योग्याने सतत परमेश्वराचे ध्यान केले असता का बरं त्याला सिद्धी प्राप्त होणार नाही किंवा त्याचे तप सामर्थ्य का बरं वाढणार नाही? म्हणून कुंभारीन माशी हा देखील माझा गुरु आहे. अशा प्रकारे गुरु दत्तात्रेयांनी यदुराजाला आपल्या 24 गुरूंपासून काय काय अनुग्रह घेतला याचे वर्णन केले. आता पुढील भागामध्ये गुरु दत्तात्रेय शरीर हा कसा स्वतःचाच गुरु असतो याचे वर्णन राजाला सांगणार आहेत. पाहूया पुढील भागामध्ये की आपलेच शरीर आपलाच गुरु कशा प्रकारे असते.